हरि ओम. ऋतु सुदर्शन काल परमेश्वरी परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक अठ्ठावन्न आणि नाम आहे चारशे सोळा. ऋतुहु. ऋतू म्हणजे काळरूप. मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकरः. गीता दहा पस्तीस. एका वर्षात सहा ऋतू असतात. ऋतू हे कालमापन आहे. ऋतुचक्र म्हणजेच निसर्गचक्र, जे आपल्या काळातील निसर्गातील बदल घडवत असतात. वसंत, आपण सहा ऋतूंतले कुठले कुठले महिने आहेत ते पाहूया. वसंत ऋतूमध्ये चैत्र वैशाख, ग्रीष्म ज्येष्ठ आषाढ, वर्षा श्रावण भाद्रपद, शरद अश्विन कार्तिक, हेमंत ऋतू म्हणजे मार्गशीर्ष पौष आणि शिशिर म्हणजे माघ फाल्गुन. अशा प्रकारे सहा ऋतूंचे बारा महिने वाटून दिलेले आहेत. ऋतू हे भौगोलिक असतात. ऋतू निर्माण करण्याचे होण्याचे कारण पृथ्वीचे सूर्याभोवती होणारे परिभ्रमण हे आहे. प्रत्येक ऋतूमध्ये विविध सण, उत्सव, दशावतारातील दशावतारातील एक एक अवताराचे देवी देवतांचे प्राकट्य, जयंती, पुण्यतिथी, पितृपक्ष, अमावस्या, पौर्णिमा अशी काही खास वैशिष्ट्ये आहेत. सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. ब्रह्मांडातील होणारे बदल, पानफुटी, पानगळ, फुळाफलांचा बहर, चैतन्य, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तेच मानवी शरीरातही स्थित्यंतर घडवत असतात. विष्णू पुराणात गणिती पद्धतीने युग, मन्वंतर, दिव्य वर्षे, महिने, ऋतू, वार, नक्षत्र, चंद्र, सूर्य या सर्वांची सुंदर गुंफण केली आहे. कारण या सर्वांचा निर्माता श्री विष्णूच, याचीच या काळावर अर्थात ऋतूंवर सत्ता आहे. अशा ऋतुरूप श्री विष्णूंना वंदन करू. चारशे सतरा. सुदर्शन, ज्याचे दर्शन मोक्ष देणारे आहे असा. सु म्हणजे शुभ, चांगले, दर्शन म्हणजे दिसणे, भक्त रक्षक, दुष्टांचा संहार करणारा, अश्वत्थामाने सोडलेल्या ब्रह्मास्त्रापासून उत्तरेच्या गर्भाचे रक्षण करण्यासाठी श्रीकृष्ण आपल्या सुदर्शन चक्राने ब्रह्मास्त्र निष्प्रभ करतो व पांडवांचा अखेरचा वारस परीक्षित सुखरूप जन्माला येतो. असहाय्य गजेंद्राने मदतीसाठी श्रीकृष्णाचा धावा केल्यावर गरुडावर बसून तत्काळ येतो व आपल्या सुदर्शनाने मगराच्या तावडीतून सोडवतो. शिशुपालाचे शंभर अपराध पोटात घेतल्यावर श्रीकृष्ण आपल्या सुदर्शनाने त्याचा शिरच्छेद करतो. त्याची ज्योत भगवंतात विलीन होते. पार्षदांना दिलेल्या तीन जन्मांच्या शापातून ते मुक्त करतात. दुर्वास अंबरीशीला मारण्यासाठी कृत्य निर्माण करतात, तेव्हा श्रीकृष्ण त्यांच्यावर सुदर्शन चक्र सोडतो. तेव्हा दुर्वास चक्र मागे घेण्याची विनंती भगवंताला करतात. भगवंत म्हणतात, अमरीशाची क्षमा माग, मी भक्तांचा आहे, त्यांची क्षमा केलीस, त्यांनी क्षमा केली तर सुदर्शन थांबेल, अन्यथा नाही. म्हणून दुर्वास अमरीशाची क्षमा मागतात. तेव्हा ते सुदर्शन शांत होते. श्रीकृष्ण अमरीशाच्या विनंतीवरून बार्शी येथे अंबरीश लक्ष्मीसह स्वतः राहतात. तसेच अंबरीशाचे भक्तरक्षक सुदर्शन चक्रही तेथेच असल्याचे सांगण्यात येते. तेच बार्शीचे भगवंत मंदिर होय. पृथ्वीवर दहा जन्म घेण्याचा अंबरीशाला दुर्वासाने दिलेला शाप भक्तवत्सल भगवंत स्वतः भोगतात. सुदर्शन हे भगवंताचे एक नाम आहे. ते शंख, चक्र, गदा, पद्मधारी आहेत. चक्र म्हणजे गती, काल, नियमन दर्शवतात. चक्राला आर्या असतात, त्या अणकुचीदार असतात. सज्जनांचे रक्षण व संवर्धन, मुक्ती व दुष्टांचा संहार करण्यासाठी भगवंत सुदर्शन चक्रधारी आहेत. अशा श्री विष्णूंच्या सुदर्शनाचे आपणही लाभार्थी होऊ. चारशे अठरा. काल हो, सर्वांची गणना करणारा, <clears throat> मोजदाद, लेखाजोगा ठेवणारा. <clears throat> काल कलयतामहम दहा तीस. कालोस्मी लोकक्षकृत प्रवृद्धो लोकान समाहर्तुम य प्रवृत्तः. गीता अकरा बत्तीस. मनुष्य प्रपंचात इतका गुंतलेला आहे, काळ अनेकदा अडचणी, रोगराई, नैसर्गिक आपत्तीने त्याला सावध करण्याचा प्रयत्न करीत असतो. इंद्रियासक्त जीव विषयात अडकतो. जसे हरिण कोवळे गवत खायला वनामध्ये शिरते, मागून पारधी त्याची शिकार करायला टपून बसलाय हे त्याच्या खिचगंडीतच नसते. तद्वत माणूस मुलाबाळात इतका रमतो, अपमान, दुःख, शारीरिक मानसिक पीडा कोडग्यासारखे पचवतो. काळ हेच त्याच्यावरील औषध म्हणतो, पण याची जिजीविषा जगण्याची इच्छा काही संपत नाही. काळाचा घाला पडतो, पण अतृप्त वासना परत परत जन्म मरणात अडकवतात. भगवंत म्हणजे काळ, याच्याकडे सर्वांची मोजदाद असते.
काळवेळ नाम उच्चारता नाही, जड जीवा तारण हरी एक. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण निर्णवे वेदांसी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिपाठ. अशा श्री विष्णुरूपी काळाचे भान ठेवल्यास आपण असू तेच वैकुंठ होऊन जाईल नाही का? चारशे एकोणीस. परमेष्ठी, आपल्या सर्वोत्तम महिम्यात राहणारा. परम म्हणजे सर्वोच्च स्थिती, श्री म्हणजे स्थिती, राहणारा, स्थित अर्थात भगवंत, स्वतःच्याच कोशात रंगून जाणारा, मग्न असणारा, अलिप्त, अव्यक्त. परमेष्ठी हा शब्द पंचवीस भाषात सापडतो. परमेष्ठी हे नाम भगवंत, विष्णू, ब्रह्मा तसेच पुराणात अनेक राजांचे नाम होते हा संदर्भ मिळतो. जैन अरिहंत बीजमंत्र नमोकार मंत्र आहे. पंचपरमेष्ठी, पाच सर्वोच्च प्राणांचे गुणगान तसेच गुरुमुखातून निघालेले अन्य मंत्र जप करावा असे जैन धर्मात सांगितले आहे. योग आणि तंत्र या शास्त्रात गुरु अत्यंतिक महत्वाचा आहे. गुरु, परमगुरु, परात्पर गुरु, परमेष्ठी गुरु अशी ही गुरु परंपरा आहे. योग आणि तंत्रामध्ये शिवपार्वती आद्य गुरु आहेत. गुरु परंपरा, सद्गुरूविषयी सर्वोच्च उपासना भारतात झालेली दिसते. गुरुकृपा झाल्या वाचून कोणालाही परमेश्वराची प्राप्ती होत नाही व कोणालाही परमार्थाचे खरे ज्ञान होत नाही. मोक्षगतीप्रत जाण्याचा हा शाश्वत व अबाधित सिद्धांत आहे. नित्यो नित्यो नितयान चेतनश्चेतन चेतना नाम, कठोपनिषद दोन दोन तेरा, श्वेता श्वेतोपर उपनिषद सहा तेरा. सर्व बुद्ध आणि मुक्त जीवांमध्ये एकच चेतन पुरुष पुरुषोत्तम भगवान आहे, जो सर्व जीवांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार भोग प्राप्त करण्याची सुविधा उपलब्ध करून देतो, त्यांचे पालनही करतो. तेच पुरुषोत्तम भगवान प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत. जो बुद्धिमान मनुष्य त्याला जाणू शकतो तोच केवळ परिपूर्ण शांती प्राप्त करण्यास पात्र आहे. परमपुरुष आपले आध्यात्मिक तेज प्रदर्शित आणि प्रसारित करीत आहेत आणि हे तेज म्हणजे सर्वश्रेष्ठ प्रकाश आहे. त्या परमपुरुषाचे अंतर्यामी परमात्मा हे एक रूप आहे आणि तेच परमेष्ठी होय. अशा परमेष्ठी श्री विष्णूंना वंदन करू.
चारशे वीस परिग्रह. शरणार्थी ज्याला सर्वत्र पाहतात संग्रह. निराश्रयत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहा. चार एकवीस. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम. गीता अठरा त्रेपन्न. खरे तर हे दोन्ही श्लोक संग्रह या अर्थी वापरले आहेत. येथे परिग्रह शरणागताला सर्वत्र तोच दिसतो. जसे कंसाला श्रीकृष्णाच्या जन्माच्या आधीपासून आपल्याला मारणारा जन्मणारा आहे या कल्पनेने जगणे मुश्किल झाले होते. अत्यंत भयभीत होऊन कंस नेहमी श्रीकृष्णाचे चिंतन करीत असे. तो खाताना, पिताना, झोपताना, चालताना, बोलताना, श्वास घेताना अशा सर्वच वेळी आपल्या हातात सुदर्शन चक्र घेतलेल्या भगवान श्री विष्णूंना कृष्णांना पाहत होता. त्यामुळेच त्याला दुर्लभ अशी भगवंताची सारूप्य मुक्ती मिळाली. भयगंड, समर्पण, भक्तिभाव, शारण्यता, वैराग्य, आपण भगवंताचा अंश हे समजणे, निसंगत्व इत्यादी कारणामुळे तो सर्वत्र असल्याचे जाणवते. शरणागत दीनार्थ परित्राण परायणे दुर्गा सप्तशती. शरण शरण तुला भगवंता मीरे अशा परिग्रह श्री विष्णूंना वंदन. चारशे एकवीस. उग्रह. सूर्य आदी ज्याचे भय बाळगतात असा भयानक, तीव्र, कठोर, प्रखर सूर्य सर्व जगाला प्रकाशित करणारा असून त्याला घाबरतात. उग्र कपाली कामारी मर्थ कासुर सुदन. शिव अष्टोत्तर नामस्तोत्र तीन. दृष्टाद्भुतम रूपम उग्रम तवेद लोकत्रयम प्रवेशितम महात्मन. गीता अकरा वीस. हे विश्वरूपा, तुझे अद्भुत उग्र रूप त्रैलोक्य भयानक व्याकुळ झाले आहे. तुझ्या रूपाची प्रखरता सहन होत नाही. तेजोभिरापूर्य जगत समग्रम भासस्थ उग्रा प्रतिबंधी विष्णू. गीता अकरा तीस. हे विष्णू, तुझी प्रखर तेजे आपल्या तेजाने सर्व जगाला व्यापून त्याला ताप देत आहे. चंद्र सूर्याचे तेज आत्मवस्तूकडून प्राप्त होते. ती आत्मवस्तू केवळ तेजाची रास आहे. ती आत्मवस्तू सर्व प्राण्यांमध्येही आत्मत्वे करून सारखी व्याप्त आहे व जी चंद्र सूर्यांच्या मनात प्रकाश देते. ज्याप्रमाणे सूर्योदय चंद्रासह नक्षत्रे लोप पावतात, त्याप्रमाणे या आत्मवस्तूच्या प्रकाशात चंद्र सूर्यासह सर्व जग लोपून जाते. ज्ञानेश्वरी पंधरा सहा तीनशे अकरा आणि तीनशे तेरा. सूर्यावर ज्याची सत्ता चालते तेच आत्मतत्व आपल्यात आहे. अशा उग्र श्री विष्णूंना नम्रतेने वंदन करू. चारशे बावीस. संवत्सर.
संवत्सर म्हणजे सर्व भूतमात्रांचे निवासस्थान, कालमापन. संवत्सर म्हणजे सम अधिक वत्सर, एक पूर्ण वर्ष. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टी रचना केली. याच दिवशी श्री विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला. हिंदू धर्मानुसार नवसंवत्सर चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होते. संवत्सर म्हणजे साठ वर्षाचे कालचक्र होय. गुरुला सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यास सुमारे बारा वर्ष लागतात. संवत्सर हा महाकालाचा एक भाग मानला जातो. चराचरात परमात्माच भूतमात्रांच्या रूपाने नटला आहे. न तदस्ति विना यस्यान्मया भूतम चराचरम. गीता दहा एकोणचाळीस. भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत आणि सर्व क्रियांचे प्रेरक तेच आहेत. जीव आपल्या पूर्वजन्मातील सर्व काही विसरतो, परंतु त्याच्या सर्व कर्मांचे साक्षी असणाऱ्या भगवंतांच्या आदेशानुसारच त्याला कर्म करावे लागते. म्हणून पूर्वकर्मानुसार पुन्हा तो आपल्या कर्माचा प्रारंभ करतो. अशा रीतीने भगवंत केवळ सर्व व्यापीच आहेत असे नव्हे, तर अंतर्यामी परमात्माही तेच आहेत. ते सकाम कर्माचे फळही प्रदान करतात. भगवंताचे त्यांच्या अंतर्यामी परमात्मा रूपाचे छांदोग्य उपनिषदात आठ बारा तीन मध्ये वर्णन करण्यात आले आहे. म्हणून श्री विष्णूंचे संवत्सर हे नाव योग्यच आहे. चारशे तेवीस. दक्ष सर्व कार्य तत्परतेने करणारा, सर्वोत्तम, सक्रिय, सावध, कुशल नेता. दक्ष धूर्त योग्य तार्किक, सत्य साहित्य नेमके भेदक, कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे. दासबोध. उत्तम नेतृत्व, प्रेरणादायी कुशल संघटक, सर्वदा सावध संघटक हवा. जगी दक्ष तो लक्ष लावून पाहे. मनाचे श्लोक सेहेचाळीस. दक्ष नावाचा एक प्रजापती जे पार्वतीचे पिता आणि शंकराचे श्वशुर होते. एकदा दक्ष सभेमध्ये आल्यावरती शंकर सोडून सर्वांनी उत्थान केले. तेव्हा त्या रागाने दक्षाने यज्ञाला शंकर पार्वतीला बोलावलेच नाही. पार्वतीने अपमा आपला अपमान सहन न झाल्याने योगाग्नीने स्वतःला संपवले. त्यामुळे युद्धात दक्षाचे मस्तक छाटून बोकडाचे तोंड बसवले. पण याचा आध्यात्मिक अर्थ हा आहे, दक्ष हा आतताई अहंकारी जीव आहे. तो सदैव जागृत हवा. शंकर शिव ही वैराग्य देवता, तर पार्वती शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे शिवशक्तीशिवाय कोणतेही कार्य निर्विघ्न पार पडणार नाहीच. प्रजापतीचा पिता ब्रह्मदेव, त्याचे पिता परमात्मा हे सदैव तत्पर दक्ष राहण्याचा संदेश आपल्याला देतात. विश्राम मुमुक्षांना विश्रांती देणारा, विश्रांतीदाता. चारशे चोवीस.
तो अकरावा अध्याय पावन विश्रांतीचे स्थान विश्वेशाचे. ज्ञानेश्वरी अकरा पंचवीस. का आपुला ठावनो सांडिता जो योगियांचा निष्काम कामो विश्रांतीचा ठाव तुकाराम गाता. लक्ष्मण छाया दे विश्राम, श्रीराम जय राम जय जय राम. नसे भक्ती ज्ञान ध्यान काही नसे प्रेम हे राम विश्राम. करुणाष्टक चोवीस. नवविधा भक्तीने साधकाने भगवंताला जाणल्यावर त्याला मिळवायचे काही शिल्लक उरतच नाही. तो भगवंताचा दास होतो. वृत्तीची निवृत्ती होते, त्याची विषयांची हाव थांबते. आचार्यांच्या भाषेत हृदयग्रंथी भेदन होते. जन्म मरणाचा फेरा चुकतो. तो भगवंतात विश्राम पावतो. ही सर्व चराचर सृष्टी, माया, ब्रह्म हे भगवंताच्या एका संकल्पातून साकार झाले आहे. त्यामुळेच प्रलयानंतर ते सर्व भगवंतात विश्राम पावते. हे जाणून त्याप्रमाणेच आचरण करा. तद्धाम परमं मम मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. तत्प्रसादात पराम शांतीं स्थानम प्राप्स्यसि शाश्वतम. परम ब्रह्म परम धाम हे सर्व जीवाचे परम विश्राम धाम आहे असे अनुभवी साक्षात्कारी महान अधिकारी नारद असित देवल व्यास याची ग्वाही देतात. अशा विश्राम श्री विष्णूंच्या चरणी लीन हो. चारशे पंचवीस. विश्वदक्षिण. विश्वदक्षिण म्हणजे सर्वात दक्ष, अखंड, सावध, सदैव तत्पर. यापूर्वी चारशे तेवीस दक्षवर विवरण केले आहे. आता विश्वदक्षिण पाहू. अक्ष म्हणजे नेत्र. सर्व विश्व हेच भगवंताचे चक्षु आहेत, त्यामुळे ते सदैव दक्ष सावध असतात. अतिम एकमेवाद्वितीय सत्य शाश्वत परमात्मा आहे. हे गुण अंशांशामध्ये काही प्रमाणात आढळतात. म्हणून अखंड सावधान असावे, दुश्चित्त कदापि नसावे, तजविजा करीत बसावे एकांत स्थळी, असा उपदेश रामदास स्वामी शिवाजी राजांना करतात. म्हणून मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकाप्रती. ज्ञानेश्वरी तीन पंचवीस एकाहत्तर. नेता, राजा, प्रजापती, संघटक, सरदार, म्होरक्या यांच्या प्रती गुण असणे आवश्यक आहे. ही आणि अशी अनेक उदाहरणं आपल्याला जागोजागी मिळतील की जेणेकरून आपण दक्ष होऊ. अशा विश्वदक्षिणा श्री विष्णूंची प्रार्थना करून अशा प्रकारे विष्णू सहस्त्रनाम श्लोक क्रमांक अठ्ठावन्न आणि नाम चारशे पंचवीस येथे संपन्न झाले. हरि ओम.